तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्र आणि इस्रायलचं एक अनोखं नातं आहे. गेल्या 2200 वर्षांपासून महाराष्ट्रात ज्यू लोक राहतात. एका ज्युइश दंतकथेनुसार काही ज्यू धर्मीय लोक इसवी सन पूर्व 175च्या सुमारास पॅलेस्टाईनवर झालेल्या आक्रमणात स्वतःचा बचाव करण्यासाठी सागरी मार्गाने पॅलेस्टाईनमधून निघाले होते. परंतु भारताच्या कोकण किनारपट्टीनजीक त्यांचे जहाज फुटल्यामुळे त्यांना कोकणातील नवगाव या गावी आश्रय घ्यावा लागला. पुढे ते इथेच गावातील इतर लोकांसोबतच राहू लागले. जसजशी वर्ष उलटली तसतसं या लोकांनी मराठी भाषा आणि येथील चालीरीतींना अंगीकारलं. पुढे त्यांच्या समुदायाला बेने इस्रायली, शनिवार तेली अशा विविध नावांनी ओळखलं जाऊ लागलं. पुढे 18व्या शतकात काम शोधण्यासाठी म्हणून ते महाराष्ट्राच्या मुंबई, पुणे, ठाणे यांसारख्या शहरांमध्ये येऊन वसले. पोर्तुगीज, मराठा, सिद्दी या साम्राज्यांच्या दरबारांमध्ये देखील या नागरिकांचा सहभाग होता. आजही कित्येक ज्यू नागरिक या शहरांमध्ये राहतात. आजही ज्यू लोकांची सभास्थाने अर्थात सिनेगोग या शहरांमध्ये आहेत. गेल्या 2200 वर्षात त्यांनी स्वतःचं जीवपण जपत महाराष्ट्राच्या संस्कृतीशी, इथल्या मातीशी स्वतःची नाळ जोडली आहे. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण आज बेने इस्रायली समुदायात पेटी वाजवत कीर्तन करणं, लग्नामध्ये मेहंदी काढणं किंवा देवाला मलिदाचा प्रसाद दाखवणं अशा महाराष्ट्रीय संस्कृतीतून आलेल्या काही परंपरा आहेत. आज ते भारतीय समाजाचा, महाराष्ट्राचा एक अविभाज्य घटक आहेत. वसुधैव कुटुंबकम या ओळीचं यापेक्षा सुंदर उदाहरण अजून ते काय, नाही का? आपल्या महाराष्ट्राच्या अशाच आगळ्या वेगळ्या गोष्टी पाहायच्या असतील तर नक्की फॉलो करा the better India मराठीला.